नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण कुठल्याही प्रकारची खिशी न घेता अगदी झटपट तयार होणारे अर्धा किलोच्या प्रमाणात तांदळाचे खिचा पापड बनवूया आणि अगदी कुरकुरीत असे होतात आणि तेलकट तर अजिबातच होत नाहीत. तर आज आपण हे पापड बनवूया. आज आपण उन्हात न जाता वाळवण रेसिपी बनवूया, ती म्हणजे तांदळाचे पापड. तर तांदळाचे पापड बनवायला अगदी सोपे आणि झटपट असे होतात. तर त्याच्यासाठी इथे मी रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून उन्हात वाळवून दळून आणलेले आहेत, भिजत वगैरे घातलेले नाही. तर त्याचं पीठ मी अर्धा किलो घेतलेलं आहे. आणि पापडात घालण्यासाठी साहित्य पहा, इथे मी नाश्त्याच्या चमच्यानं 2 चमचे पापडखार घेतलेला आहे. आमच्याकडे मराठवाड्यात याला फुलखार म्हणतात, तर तो 2 चमचे घेतलेला आहे. 3 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 2 चमचे जिरे. तर हे कसं घ्यायचं, तर पापडखार घालून मग आपल्याला थोडंसं पाणी चाखून पाहायचं. जर खारट असं लागलं तर मग आपल्याला मीठ घालायचं नाही आणि थोडंसं कमी वाटलं तर मीठ घालायचं, कारण कसं पापडखार खारट असतो. आता हे पीठ एका भांड्यात असं आपण काढून घेऊया. पीठ कसं कुठल्याही भांड्यानं एखाद्या मोजायचं आणि त्याच्यापेक्षा थोडंसं पिठापेक्षा जास्त पाणी घ्यायचं. तर पहा, पीठ मी ओतून ठेवल्यानंतर अर्धा डब्बा आपलं पीठ भरलेलं, तर मी पाऊण डब्बा असं पाणी घेतलेलं आहे. तर पिठापेक्षा पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. तर आता आपण हे पाणी उकळत ठेवूया. आता टोपात पीठ घालण्यासाठी थोडासा आपल्याला टोप असा मोठा वापरायचा, म्हणजे कसं पीठ आपल्याला मस्तपैकी मिक्स करता येतं. तर आता आपण याला उकळी येऊ देऊया. तर हे पहा, पाणी उकळलेलं आहे. तर आता आपण ताट बाजूला घेऊया. तर याच्यात मीठ कमी वाटतंय तर मी एवढं मीठ घालते. तर तुमच्या पिठाच्या प्रमाणावर मीठ घाला आणि पापडखार घातल्यानंतर पहा कसं फसफसल्यागत होतं. तर आता आपण याच्यात थोडं थोडं पीठ घालून याला मिक्स करूया. सगळं पीठ एकदम नाही घालायचं, नाहीतर मग पिठाच्या गाठी होतात. तर आता पहा, मिक्स केल्यानंतर असं एखाद्या कपड्यानं धरायचं आणि असं सगळं एकजीव करून घ्यायचं. कारण याला पाणी जर तुम्ही जेवढ्याच तेवढं घातलं पिठापुरतं तर मग पाणी कमी पडतं. रेशनच्या तांदळाला पाणी जरा जास्त लागतं.
आणि आता हे मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हे असं काढून घ्यायचं. याला तेलही अजिबात लागत नाही. आणि असं 3 ते 4 मिनिट आपण मंद गॅसवर याला वाफ घेण्यासाठी असं ठेवूया. आता 3 ते 4 मिनिटही झालेले आहेत आणि पहा मस्त आपली पिठाला अशी वाफ लागलेली आहे. तर आता परत एक कपड्यानं धरायचं आणि असं खालीवर करायचं, कारण पीठ भांड्याला चिटकू द्यायचं नाही. मंद गॅसवरच करायचं, म्हणजे कसं पीठ बुडाला असंच लागत नाही. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि 1 तासभर याला असं झाकून ठेवूया. कारण घट्ट झाकणानं झाकून ठेवायचं म्हणजे याची वाफ बाहेर जात नाही आणि पीठ मस्त असं उमलल्या जातं आणि पीठही मग तासभरानं थंड आपल्याला पापड करण्यासारखं होतं. तर आता आपण याला तासभरानं पाहूया. तर हे पहा, पिठाला 1 तास होऊन गेलेला आहे, जवळजवळ 1.5 तास झालेला आहे आणि पीठ अगदी असं थंड झालेलं आहे. तर हे पहा, अगदी मस्त असं मऊ पण झालेलं आहे. तर आता आपण हे एका प्लास्टिकच्या पिशवीत काढून घेऊया. आणि पीठ सगळं आता मी प्लास्टिकच्या पिशवीत काढून घेतलेलं आहे. प्लास्टिकच्या पिशवीत कसं मळायला अगदी सोपं जातं म्हणून पिशवीत मळायचं. आणि हे पातेल्याला अजिबात पीठ चिटकलेलं नाही, तर पीठ असं आपलं वायालाही अजिबात जात नाही. आता हे पिशवीतलं पीठ हाताने असं मळून घ्यायचं. पिशवीला तेल वगैरे अजिबात लावायची गरज नाही. 4 ते 5 मिनिट असं आपण मळून घेऊया. आणि जर हातानं मळायचं नसेल तर असं माझ्याकडे वरवंटा आहे, वरवंट्यानं मात्र असं 2 ते 3 मिनिटातच असं मळून होतं. अगदी मऊ होईपर्यंत आपण असं मळून घेऊया. तर हे पहा, पीठ अगदी मी 4 ते 5 मिनिट मस्त अगदी मळून मळून घेतलेलं आहे आणि अगदी मऊसूत असं आपलं पीठ असं तयार झालेलं आहे. तर आता मी अर्ध हे असंच पिशवीत ठेवणार आहे आणि अर्ध्याचे आता आपण लाट्या करून घेऊया. हे असंच ठेवायचं म्हणजे कसं पीठ सुकत नाही आणि मस्त मऊ राहतं. तर आता हे असंच आपण अर्धे पापड होईपर्यंत हे असं ठेवूया. आणि हे पीठ मी अर्ध याच्यात काढून घेतलेलं आहे. तर ताटाला अगदी थोडंसं असं तेल लावून घेतलेलं आहे, कारण कसं पीठ ताटाला चिटकू नये म्हणून.
आणि हातालाही थोडंसं अगदी असं तेल लावायचं. आतापर्यंत आपण तेलाचा वापर कुठेही केलेला नाही, तर आता आपल्याला याला मळण्याची गरज नाही. अगदी मऊ असं लुसलुशीत पीठ झालेलं आहे. तर आता आपण याचे आपल्याला जेवढा पापड बनवायचा आहे तेवढे असे गोळे करूया. मी हे दोनच गोळे केलेले आहेत. तर हा गोळा तुम्ही म्हणता एवढा मोठा कशासाठी केला, तर हेही मी अगदी तुम्हाला सोप्या ट्रिकनं पापड झटपट बनवायची दाखवते. आणि याचा आता आपण पापड लाटून घेऊया. तर आता इथे मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे आणि प्लास्टिकच्या कागदावर आता हा आपण पापड लाटून घेऊया. प्लास्टिकला तेल वगैरे लावलेलं नाही मी. प्लास्टिकला जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर मग थोडंसं तेल लावायचं, कारण तेल न लावता हे पापड अगदी अलगद असे निघतात आणि असे लाटून घ्यायचे, अगदी सहज लाटल्या जातात. तर हे पहा, तेवढ्याशा लाटीचा आपला एवढा मोठा पापड मी लाटून तयार केलेला आहे. तर हे पहा, अगदी अलगद असं प्लास्टिक निघतं आणि पापडही अगदी असा पातळ आहे. तर हा पापड आता आपण घालताना कसा घालायचा पहा, हे असं टाकायचा आणि एक साईडला थोडंसं अगदी असं चिटकवायचं आणि अगदी असं सहज निघतो. असे मी करून ताटावर घालून नंतर प्लास्टिकच्या कागदावर घालणार आहे. तर तुम्हाला दुसरी ट्रिक दाखवते. तर आता हा मोठा उंडा आपण घेतलेला आहे, तर याची एक मोठी पोळी आपण अशी करून घेऊया. लाटण्याच्या सहाय्यानेच लाटून घ्यायची. तर हे पहा, प्लास्टिक भरून असा पापड लाटून घेतलेला आहे आणि असा खोलून घ्यायचा. अगदी झटपट असे पापड एका मिनिटात असे 5 ते 6 पापड तयार होतात एक एक लाटण्यापेक्षा. म्हणून मी अशा प्रकारे हे पापड करते. तर हे पहा, अगदी पापड छानही पातळही निघतात आणि अगदी गोल मस्त असे पापड तयार होतात. तर तुम्हाला अशा प्रकारे आवडले तर अशा प्रकारे करा, तसे आवडले तर तसे करा. तर आता मी हे सगळे पापड लाटून घेते आणि हे मी फॅनखाली सुकवणार आहे आज, उद्याच्याला मी उन्हात वाळवणार. तर हे पहा, आपले सगळे खिच्चे पापड एका तासात एवढे करून झालेले आहे. तर हे पहा, एक दिवस मी सावलीत सुकवले आणि दुसऱ्या दिवशी मी कडक उन्हात एक दिवस सुकून घेतलेले आहेत. तर आपले आता खिचा पापड खाण्यासाठी तयार झालेले आहेत. अगदी छान असे होतात आणि अगदी खुसखुशीत. तर हे पहा, अगदी पातळ असे झालेले आहेत. तर आता हे पापड आपण तळून पाहूया. अगदी 3 ते 4 पट फुलतात. तर आता आपण हे तळूया. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण पापड घालूया. तर पहा, अगदी 3 ते 4 पट आपला पापड फुललेला आहे. तर असे मस्त असे फुलतात.
तर हे पहा, अगदी छान असे पापड फुलतात. तर आता मी 4 ते 5 पापड असे तळून घेते. तर हे पहा, खिचा पापड आपले तळून झालेले आहेत आणि अगदी छान असे फुलतात आणि मस्त असे खुसखुशीत होतात. तर हे पहा, हे असे आपले पापड आहेत. तर आता हे पहा, सगळे पापड असे सारखेच आहेत. तर आपण वाटीने केल्यामुळं ते एकसारखे झालेले आहेत आणि एकसारखेच असे छान फुलतात. आता आपले खिचा पापड तळून खाण्यासाठी तयार आहेत. तर असे सोप्या पद्धतीने जर खिच्चा पापडाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.